सर्वांना कोणती त्या ठिकाणी येणार नाही आणि आता अधिकार हा त्या ठिकाणी घेण्यात आलेला नाही हा जबरदस्तीने निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार वर्त्यावरती उतरावं लागणार नोकशे काढावे लागतील आंदोलन करावे लागतील आणि गावातले माणसं जर एकत्र आलो ना तुम्हाला इतिहासात इतिहासाच्या पुस्तकात शोधावं लागेल त्यामुळे गाव सगळ्या लोकांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत आणि एक सांगतो तुम्हाला एक सांगतो हा मंडल आयोगाचा मंडल आयोग अंमलबजावणीचं जे धोरण ठरलं ते माननीय बाळासाहेब आंबेडकर अरुणजी कांबळे विश्वनाथ प्रताप सिंग आणि नॉर्थ मधले अनेक माणसं आहेत या सगळ्यांच्या विचारानं शांत डोक्यानं गाव कुसाबाहेरचा कारू नारू बलुता अलुता मुक्त जाती जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या कालावधीमध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट म्हटलं गेलं आणि ज्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील

मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या रीतीने वेगळं तुम्ही मागा तर तुम्हाला टिकाऊ आरक्षण मिळेल अशी परिस्थिती आहे भांडण लावणार शासन आहे यावर आपण आपल्याला लक्षात घ्या मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून टाकलं की तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही दिल्यानंतर सुद्धा आताही त्यांनी असल्याचं पळवाट काढली काय पळवाट काढली तर निदांत गॅजेट साताऱ्याचं गॅजेट याला आधार करून सर्व मराठ्यांना कुटुंबी समजा आणि त्यांना असणाऱ्या सर्टिफिकेट द्या ही असणारी परिस्थिती आहे माझी सर्व ओबीसी बांधवांना असं विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण लक्षात घ्या सत्तेमध्ये कुणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपला असणारा आरक्षण वाचू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला गुंडी म्हणून संबोधावं आता जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ त्याच्या जज मारला पारले आणि आदरणीय आदरणीयच्या बघा या दोघांनी असणाऱ्या निर्णय दिला की सर्व सर सकट मराठ्यांना कोणती त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि आता अधिकार हा असणारा कुठल्या सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही परंतु जबरदस्ती करून असा निर्णय त्या ठिकाणी दिलाय अशी परिस्थिती आहे आज जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार रस्त्यावरती उतरावं लागणार मोठी काढावे लागतील आंदोलन करावी लागतील तर या सगळ्यात महत्वाचं जी आहे

आम्ही इथल्या निनामी मराठा स्वतः देणार नाही का कळलं त्या ठिकाणी पाहिजे की जर भूमिका घेतली तर आम्ही जे आता आणखी साधी प्रयत्न करून एकोणीसशे नव्वद साली टक्के मध्ये पसून जे ओबीसी ला आरक्षण दिलं त्याला वाचवू शकतो आणखी वाचवण्यामध्ये आपण आपलं मत आरक्षण वाजायला घ्याल की भूमिका आपण घ्याल आणि ते अमल कराल ही अपेक्षा आम्हाला असतो आणि मी आपली अधिकारी सगळा येतो नमस्कार यानंतर मी जास्त काही तुमच्यासमोर बोलणार नाही पण इथल्या आयोजकांची काही आयोजकांची नावं घेतली नाही त्यामुळे धैर्य व्यक्त करतो आणि हा लढा यानंतर मी तुम्हाला एक करेन की यानंतर आपल्या ओबीसीची संघर्ष यात्रा खरं तर उद्या सात तारखेला तालुक्यामध्ये मोठा कार्यक्रम आहे आणि एक मोठी संघर्ष यात्रा जी बारा जिल्ह्यामधून जाणार आहे ती आपण नांदेड जिल्ह्यातल्या लोहा कंधार तालुक्यातल्या मालेगावला ती सुरुवात करत आहोत प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात हा यलगार ओबीसीची एकजूट एकजुटीची वज्रुमूट या महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे तेव्हा माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आपण सगळ्या लोकांनी एकत्रित द्यायचं आहे आणि इथले कोणतरी ऍडिशनल एस सी आहेत सत्तर साहेब काही गुन्हा दाखल करणार होते हा बिला नोटीस आणि नोटीस प्रेमपत्र येते आणि पडगड साहेब प्रेमपत्र ची संख्या वाढल्याशिवाय आपण चळवळ आपली मोठी होणार नाही आवाज बुलंद होणार नाही आणि कालुरामजी तुम्ही आमच्या बरोबर आले आहोत आपण एका एकाला कुठल्या कारखान्याच्या गेटवर आणवायचा आणि कुठल्या एमआयडीसी मध्ये तोडवायचा हे धोरण आपण ठरवू आणि खूप काही बोलता येण्या सांगत माझ्यानंतर पांढरगांना मिरगल आंदोलनाची पुढील दिशा समाज बांधवांना सांगतील आणि